हाडून त्याला वाटले.
तोडू नको.
वर्षा ऋतूतून मनसोक्त न्हावून निघालेली ही गर्द हिरवीगार झाडी आणि काळ्याकुट्ट रस्त्यावरून हे हळूवार वाहणारं पाणी कारंजासारखं उडालं की मागून धावणारे आपण, अगदी डोळ्यासमोर बालपण उभं राहतं. तुफान पाऊस आणि संध्याकाळचा हा गावाकडचा रस्ता. तर आजचा व्लॉग असणार आहे आमच्या गावाकडचा. गावाची हद्द सुरू होते आणि पहिलं मिळतं ते हे वेशीवरचं देवस्थान. इथे नमस्कार करूनच पुढचा प्रवास सुरू होतो. आणि हे आहे वेशीवरचं मालोबा देवस्थान. तर आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये बघूया. हे आत्ता नवीन बांधलं इथे मूर्ती, आणि जे मूळ आहे, जे पहिलं जे जुनं आहे ते इथे खाली आहे. तर आपण तिथे पहिलं जाऊया. पाय घसरतील. आलोय तर पोहोचतोय अजून आता. तर हे मूळ देवस्थान आहे आणि ही आजूबाजूची सगळी देवराई आहे. सुरुवात इथे ही देवराईची झाडं दिसत आहेत. पूर्वी खूप अशी घनदाट होती. आता ते बघा, हे पाठीमागे मोठं झाड होतं, तुटलंय अर्ध, त्यामुळे जरा मोकळं मोकळं वाटतंय. आणि पाठीमागे नदी वाहते, त्यामुळे इथलं वातावरण कायम असं थंडगारच असतं. आता तुम्हाला पाण्याचा मोठा आवाज येतो आणि संध्याकाळच्या वेळेला पक्ष्यांचा आवाज येतो येणार जोरात. बाकी इथे कसलाही आवाज येत नाही, एकदम शांतता असते कायम. ही आहे आमच्या गावची नदी, तेरेखोल नदी, जी गोव्याला जाते वाहत. तिचा उगम हा तिकडे वरती होतो, आमच्या गावात वरती होतो आणि मग ती इथून गोव्याला जाते. आणि वरती तुम्हाला जो दिसतोय तो आंबोलीचा डोंगर आहे. आंबोलीचा तो महादेव पॉइंट म्हणून एक फेमस स्पॉट आहे. तर तो आमच्या गावातून दिसतो आणि त्याच्या पायथ्याशी असलेलं हे आमचं वेर्ले गाव.
धुकं आलंय, काय दिसत नाही आता.
धुकं आलंय, धुक्यामुळे काही दिसतच नाही.
थोड्या वेळाने दिसेल, थोडंसं रिव्हील होईल.
हा, हो, चाललंय खूप सरसर चाललंय. पाऊस लागतोय. आपण आज जरा फिरायला जाऊया बाहेर पावसात, काही ठिकाणं एक्सप्लोर करायला. आज सकाळ झालीये, प्रचंड पाऊस पडतोय. गरमागरम आल्याचा चहा आणि चुलीवरच्या आंबोळ्या असं खाऊन मस्त शेतावर जाऊन एक फेरफटका मारण्याचा बेत होता.
परफेक्ट टायमिंग आहे. चिकटलं.
घराबाहेर पडलो.
एवढा पाऊस.
हो, खूप पाऊस पडतोय. Good morning. आजची सुरुवात आपण इथे एक छान मंदिर आहे इथे लिंगेश्वराचं, तिथे जाऊया आपण, तिथलं आपलं दर्शन घेऊया आणि मग अजून बाकी फिरूया.
हे आमच्या गावातलं लिंगेश्वराचं मंदिर आहे आणि हे खूप जुनं आहे. इथे नंदी आणि पिंडी आहे पुढे आणि बाजूला छोट्या छोट्या मूर्ती आहेत. असं फार जुनं आहे इथे. ही पारिजातकाची फुलं आहेत. हे झाड आहे इथे मंदिराच्या समोरच. लहानपणीची एक आठवण झाली जागी की ही फुलं आम्ही जमवून मंदिराच्या समोर असं स्वस्तिक, ओम असं बनवायचो लहान. तर ही फुलं दिसली की ती आठवण येते.
हम्म.
हे झाड आहे, याची पानं बघा हिरवी आहेत आणि मध्ये मध्ये त्याची पांढरी पानं आहेत. याला इकडे शेरवड म्हणतात. नागपंचमीच्या पूजेमध्ये ही पानं वापरतात आणि गणपतीला जी वरती माती बांधतात गणपतीच्या वरती, त्या मातीमध्ये सुद्धा ही पानं बांधतात. तर इकडे याला शेरवड म्हणतात. तुमच्याकडे याला काय वेगळं नाव असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि हे याचं फूल आहे, ऑरेंज कलरचं सुंदर फूल आहे.
हम्म.
म्हणजे तीन रंग आहेत, हिरवी पानं, पांढरी पानं आणि हे ऑरेंज रंगाचं फूल.
मजा मजा चालू आहे.
रविवारची सुट्टी खास व्हावी. या पावसात हिरव्यागार वाटात मनसोक्त हिंडता यावं असं प्रत्येकालाच वाटतं आणि त्यासाठी मनाच्या हळव्या कोपऱ्यात सुंदर असं जपलेलं ठिकाण ते म्हणजे आपलं गाव. इतर ठिकाणापेक्षा या ठिकाणी आपण किती कम्फर्ट असतो हे आपल्या अंतर्मनालाच ठाऊक.
अरे इकडे आता खाणार. अरे काय नाही खात. अरे पाणीच नाही. अरे आम्ही खाली बसू शकतो?
नाही नाही, भिजायला होणार.
नाही, हे बघ ना,
आम्ही खाली बसतो.
कडेला बस, कडेला आणि पाणी.
प्लीज ना.
अरे पुरे आलोय तर म्हटलं थोडं टाकळा दिसला तर ही टाकळ्याची भाजी पण घेऊन चाललोय. टाकळ्याची भाजी, चिखल सगळा पायाला.
विराट दमलास का? हो म्हणतो.
गावाला आलो आणि असं रानात फिरायला ना आलो तर काय मजा ना, भारी धमाल येते असं जंगलातून चालायला.
नाही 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 नाही.
आणि आम्ही काय काय भाज्या वगैरे मिळतायत का ते आपण बघत बघत चाललोय. एक टाकळा मिळाली, आता अजून काय काय मिळतं बघूया. दमायला झालं फार. <laughs> चिमटला.
चला आता जाऊया. पिशवी कोण घेणार? मी.
ए थांब विराट, इकडे दे.
चला आता. मोठा झरा कुठे तो?
अरे वा, विराट झोपडीकडे पोचला. आपल्या काकी तिथे
कुठे आहे?
काय करतायत?
खत खत मारतायत.
ओय, गेलं घसरलो इथे.
चल चल, इथून साईडने चल, इथून इथून इथून.
इथून.
हातात नको जाऊ. हे आहे आमचं शेत आणि ही छोटीशी झोपडी आहे. इथे आम्ही सगळं सामान ठेवतोय आणि थोडंसं फिरूया.
मला पण
इथे उभा राहा.
मला खेळायचंय पाण्यात.
थांब थांब, आत जायचं नाही, आत जायचं नाही, शेती आहे.
हे ठेवू नाही ते
हा.
ते बघ मारतायत.
खत.
खत मारताय?
कसं
पण पावसान भरपूर पाऊस पडता, भावान जातला ना. होय, फिरान जातो म्हटला.
लवकर नाही.
मग पावसान भावान जावचा ना खत.
नाही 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 लावचा.
विराट
नाही लावचा.
विराट बघ खत घालते झाडांना, त्यांना भाताला खत
रोग लागलो हा रोग.
रोग लागलो हा.
खत घालते, खत खत घालतायत भाताला.
बाबा खूप हे झालं आमची भुतुरी बालावली तुझा ढवळे.
होय का?
हो
हे मध्ये मध्ये असं मोठं झालंय, मध्ये छोटं कसं
ते कीड लागली आहे त्याला,
त्याला रोग लागला, लावलं काढू आम्ही.
रोग लागली, पावडर. विराट म्हणेल मी पण करतो.
इथे आमच्या शेताच्या खाली हे झाड आहे मोठं आणि इथे आम्हाला मशरूम भेटलाय, बघूया.
आंब्याचं
हे बघ इथे आधी रुजलेली, हो ती खराब झाली, आम्ही आलो नाही.
भरपूर आहेत.
आणि आता आम्हाला हे इथे एक मशरूम भेटलेला आहे.
थांब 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 थांब.
हे बघ,
काढ.
गाडी हा त्या मी काढतो ना.
हा ये गाडी हातात घे, काढ, खालून काढायचं, मुळातून काढ.
हा काढ, मुळातून काढ, तोडू नको.
हा
एका झटक्यात आलं.
दाखव दाखव.
दाखव, हातावर पडतंय ते.
छान.
हा हे एक मशरूम
अजून कळे बघ दिसतात का?
अजून ते पण तिथे खराब झालंय, ते
हा सुकलं ते.
सुकलं, ते खराब झालं.
भरपूर आलेली.
फुललेली
मशरूम मशरूम मशरूम. अरे किती मशरूम भेटले.
मशरूम हे बघ किती आहेत एका ठिकाणीच. काय करूया रे?
शोध चांगले मिळतात काय बघ, निवडून घे.
रे सगळी खराब झाली.
चिखल बघ, चिखलात राहायला सुद्धा होत नाही.
आ
तिथेच टाकू नको.
म्हशींचा चिखल आहे हा.
सगळी फुकट गेली, कोणी बघितली नाही तिथे आली ती.
हो एवढी अळंबी.
नुसती अळंबी आहे.
बघ खाली कळ्या असतील तर कुठे.
नाही, ते सगळी फुलली आहेत, सगळी अशी उलटी झाली.
इथे बघ.
ते
काय गेलो? ट्रक देतो. बाबा ट्रक दे. अरे अरे गेला. अरे ट्रक देतो.
काय आलं?
अडकला. ओके, थांबा, रेडी रेडी गो गो.
इकडे बघ, इकडे बघ. अय
तुला बरा पेटतो लागला.
हा, म्हणून तो हवा येत होती म्हणून लावला उभा.
हा.
हा
हो,
हा का गाडी काय होती
हाडून जायला वाटले. बाहेर पाऊस आणि आम्ही इथे बसलोय शेकोटी करत.
गरम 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 गरम.
बाहेर पाऊस लागतोय आणि आम्ही पूर्ण भिजलोय.
फक्त आम्ही फुकट गेला. 15 किलो काल आणलेले तो गेला पाणी. गेला पाणी.
आणि आता शेकोटी केली आहे.
पाऊस भारी लागतोय तर
जर असं गरम होतो आणि मग जरा गरमागरम चण्याचा रस्सा आम्ही घरातून करून आणलाय, मस्त पिणार आहोत.
आता आम्ही जाऊया घरी. म्हणला चला. तो आला नाही, कुठे राहिला? पाऊस होतो. काय रे, काय फावा काय
ते घे, ते घे रस्सा.
मावशी हे घ्या रस्सा प्या जरा गरम गरम.
का?
बाबा हे घे.
त्यांना दे एक पोळी.
तुला यात बुडून करणार रस्सा?
हा तिथे जा.
हे घ्या, घ्या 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 हो, हे घ्या बाबा, तुला घे हे
हम्म
आणि हे घे.
बाहेर पाऊस लागतोय आणि शेती इकडेच आहे. बघा आता.
मस्त ये.
कुठे ठेवू?
इथे बस, इथे बस आणि खा. बाबा इथे शेकोटी आली पाहिजे जवळ.
हम्म
शेकोटी
बस.
काय नाही आता ही बरी पावसात. डोळ्यात दूर गेला.
पुढे पुढे जायचं पुढे.
बाजूला बाहेर लागत.
बाबा बोल.
तोच मारले तर गेला भावा,
हा
तोच मारले तर गेला भावा.
हो,
रोग लागलो ना मान.
पावडर मारू कोई रोगाक.
हो, रोग लागला तो पावसापासून तो.
जास्त पाऊस झालो. विराट छान बसलाय शेकोटीला.
शेकोटीला
भिजून झालं, आता भिजायचं नाहीये, आता डायरेक्ट घरी जायचं,
आता आईचे फटके पडणार आहे. ते घे, चणे खाल्ल्यात ते चमच्याने.
रडला तुका काय करून घेतलं होतं.
नाही घे, चमचा घे.
पाणी आण. आमच्या रस्त्यावर. होय.
बापूंच्या घराकडे
अच्छा,
पण वापस या 15वी झाला आणि पुण्यात गेला.
ना. हा
बँकेच्या कॉम्प्युटर केल्या.
हा हा हा
बँकेच्या कामाक लागाक नाही, पण बँकेच्या ह्याच्यात लागला 3 नंबरचा.
अकाउंटंटला.
होय. थोरलो जावं तर चौकशी दिलं.
ओके.
त्याका एक चेडू आहे, बाबूपेक्षा लहान 5 वर्षाचा.
हा हा हा
दुसऱ्या रस्ता लगीन केलं, बराच झाला.
ओके. तेव्हा ती लहान होती येदी येदी, तेव्हाच बघितलेलं आहे मी.
शिरशिंग्याक दिलंय ती, त्याका शिरशिंग्याक दिलं.
हा हा हा
आणि 3 नंबरचा पुण्यात कामाक असा.
तीन मुली आहेत.
चार मुली हो आणि चौथा 12वी शाळेत वाडी.
होय काय?
होय.
आणि हे कुठे म्हणजे मिस्टर कुठे असतात?
गोव्याला.
गोव्याक असं आणि ते जातातच.
मग तुम्ही एकटे तिकडे?
हो, शेतात.
<laughs>
इकडे डायरेक्ट इकडे शेतात कुठे?
हो,
<laughs> होय, घरात पण नाही.
घरात नाही ना कोण.
सगळी तिकडे. त्यांना माहिती आहे तुम्ही इकडे आहात ते?
हो पण
त्यांना माहिती आहे कोणाला तुम्ही इकडे आहात ती?
होय होय, सगळ्यांकडे ती माहीत असं त्यांका घरात रवाची नाही.
<laughs> तू फोन इकडे आणता की?
नाही नाही, फोन नाही आणलोय, माका लक्षात राहणार नाही फोन. इजरा इजरा जातला.
बापरे, मग ते एवढ्या पावसात इकडे एकटे आहेत.
नाही, घराक जातलो पुला वचून, नाही तर खूपच पाणी ना तर जांगा.
बापरे, गोल फिरान.
तिकडून एवढा लांब वळसा घालून. चला झालं.
पण कसा शेती रात्र दिवस जागरण करून केलेली असा, ते वाचही लक्ष टाकून जा पाया.
होय.
सकाळी आम्ही 4 माणसं कामाक काढलो, 250 रुपये मजुरी, 5,000 रुपये खर्च इलो.
बरोबर.
ट्रॅक्टर स्वतःचा असलं पेट्रोल नको त्याका 2-3 हजार रुपये.
हो,
ह्या आमका शेती करून फायदो ना, पण माका घराकडे वायू ना कंटाळा येता, बसा ना पुन्हा मी करतो.
म्हणून शेती
हा कंटाळा येता माका. सकाळ ती पंचायती तिसं बसला इसं बसला माका पास ना.
शरीराला. बरोबर.
कोणाची जाऊन गजाली केलं काय असली माका पास येतलं इसं.
त्याच्याशिवाय
कोणा घरात ती फोन करूची नाही. संध्याकाळी आज घरात संध्याकाळी 5-10.
बरोबर आहे, इकडे तिकडे गप्पा मारण्यापेक्षा आपल्या इकडे येऊन बसलं.
मी दोन कोणी कोपऱ्या करून नाही आणि ते मी याच केले येऊन नाही करू काय नाही जास्त करू. आमच्या घरातल्यानी काय नाही डायरेक्ट बाकीचे मी केले. तुमच्या काकाचे इथं होत ना ते बसाली इथं उभं राहिलो कॉपी.
हा हा
ही आहे आमच्या गावची नदी आणि तिला इतकं पाणी आलंय भरपूर.
चल ब्रिज बघूया, ब्रिज आपण बघूया.
हा हे ब्रिज आहे.
हे आमचं जुनं ब्रिज आहे.
आता आम्हाला इथून जायला रस्ता नाही येत, आम्ही आता रिटर्न जातोय आणि मग तिकडून जाणार गाडीवरून. भयंकर पाऊस लागतोय आणि सगळीकडून पाणी वाहतंय. बघा इकडे बघा, सगळीकडून पाणी पाणी पाणी.
चला आता घरी जायची वेळ झाली आहे, थंडी वाजायला लागलेली आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर कमेंट करून मला सांगा. आणि असेच काही नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
अरे.